बुलेटिनमध्ये सुरुवातीला महत्त्वाची बातमी, अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे, तर मनोहर जोशी यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. पंकज उधास यांना देखील मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि लोकसभा लोकसभेचे माजी अध्यक्ष मनोहर जोशी यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे, तर पंकज उधास यांना देखील मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. आज केंद्र सरकारकडून जवळपास एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आणि त्यात महाराष्ट्राच्या महाराष्ट्रासाठी सुद्धा काही अभिमानास्पद असे पुरस्कार देण्यात आलेले आहेत. गायक अरिजित सिंगलाही पद्मश्री जाहीर झालेला आहे. पंकज उधास यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे, तर मराठीतले ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना देखील पद्मश्री जाहीर करण्यात आलेला आहे. दोन हजार तेवीस मध्ये अशोक सराफ यांना चित्रपट क्षेत्रातील कार कारकिर्दीबद्दल, प्रदीर्घ कारकिर्दीबद्दल, त्यांच्या योगदानाबद्दल महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं आणि यंदा त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसंच लोकसभेचे माजी अध्यक्ष मनोहर जोशी यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे, तर पंकज उधास यांना देखील मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली आहे. यात सात जणांना पद्मविभूषण तर एकोणीस जणांना पद्मभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलेला आहे. एकशे तेरा जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. यात महाराष्ट्रासाठी सुद्धा काही अभिमानास्पद असे क्षण निर्माण झालेले आहेत. गायक अरिजित सिंगला पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे, तर मराठीतले ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल, त्यांच्या प्रदीर्घ कारकिर्दीबद्दल पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे.